पुणे कार अपघात प्रकरणात निवडणुकीनंतर खुलासे करणार असा इशारा ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी दिलाय. 4 जूनला निकाल असल्यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी आणि पोलिसांवरचा ताण कमी व्हावा यासाठी पोर्शे कार प्रकरण आणि आरोग्य खात्यातला सावळा गोंधळ या संबंधीचे काही धक्कादायक खुलासे हे निकालानंतर करेन असा इशारा अंधारेंनी दिलाय. पण तोपर्यंत डॉक्टर अजय तावरेच्या जीविताच्या सुरक्षिततेची काळजी वाटते अशी भीती अंधारेंनी व्यक्त केली आहे. तर Sushma Andhare काय खुलासा करणार याकडे आता निश्चितच राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. निवडणुकांनंतर या प्रकरणाबाबत आणखी काही खुलासे Sushma Andhare करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. अंधारेंनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. नेमकं अंधारेंनी काय म्हटलंय त्यांच्या ट्विटमध्ये एकदा आपण पाहूया. ते 4 जूनला निकाल आहे, कायदा सुव्यवस्था
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अबाधित राहावी आणि पोलिसांवरचा ताण कमी व्हावा म्हणून पोर्श कार प्रकरण आणि आरोग्य खात्यातला सावळा गोंधळ या संबंधीचे काही धक्कादायक खुलासे निकालानंतर करेन. पण तोवर डॉक्टर अजय तावरेच्या जीविताच्या सुरक्षिततेची काळजी नक्कीच वाटते. Sushma Andhare यांनी हे ट्विट केले आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. अरुण, Sushma Andhare यांच्या या ट्विटचा नेमका अर्थ काय काढायचा? एक तर तावरेच्या जीविताची सुरक्षिततेची काळजी वाटते आणि निवडणुकीनंतर आणखी काही खुलासे करणार, काय नेमके तपशील?
या ट्विटमध्ये दोन भागात आपल्याला बघायला लागेल. एक तर पोर्शे कार आणि आरोग्य विभागामधले प्रकरण, आरोग्य विभागामधले घोटाळे या संदर्भात बोलणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यात प्रामुख्याने या तपासाबाबत अनेक प्रश्न सुरुवातीपासूनच उपस्थित होते आणि त्या अनुषंगाने त्या कदाचित काही खुलासे करतील. तपासामध्ये काही त्रुटी राहिल्यात का किंवा तपासामध्ये व्यत्यय आणण्याचा, हस्तक्षेप करण्याचा काही प्रयत्न झाला का, याबाबतचे खुलासे 4 जून नंतर करतील अशी साधारणपणे त्यांचं म्हणणं दिसतंय. आणि दुसरा जो भाग आहे तो प्रामुख्याने की डॉक्टर अजय तावरे जे ससूनमधले डॉक्टर आहेत, ज्यांच्यावरती रक्त नमुन्यांमध्ये हेराफेर केल्याचा आरोप आहे, तर त्यांच्या जीविताला धोक्याबाबतचा डॉक्टर अजय तावरे यांनी पोलिसांशी बोलताना किंवा पोलीस चौकशीमध्ये असं म्हटलंय की मी कुणाला सोडणार नाही, मी वेळ आल्यावर सगळ्यांची नावं जाहीर करेल. म्हणजे अशा आशयाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे याच्यामध्ये, या प्रकरणामध्ये आणखी कोणीतरी मोठा सूत्रधार किंवा आणखी कुणाला तरी वरदहस्त, आशीर्वाद किंवा कोणीतरी कुणाला तरी पाठीशी घालत असल्याची शक्यता आहे, जी थेट राजकीय राजकारणाशी संबंधित असू शकते. आणि त्या अनुषंगाने अजय तावरेंची सुरक्षितता ही महत्वाची असल्याचं त्यांनी म्हटलंय. अर्थात त्यांनी खुलासेवार याची जरा मांडणी केली तर सगळ्या गोष्टीचा उलगडा होऊ शकेल.
निश्चितच अरुण, धन्यवाद दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तेव्हा आता अंधारे याबाबत काय खुलासे करतात बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र शासकीय यंत्रणांमधला सावळा गोंधळ कशा पद्धतीने पुढे येतोय आणि राजकीय दबाव, आशीर्वाद कशा प्रकारे असतात या संदर्भातले खुलासे होतात का हे बघणं गरजेचं ठरणार आहे.